कावळ्याच्या हाती दिला कारभार आणि त्यानं हगून घाण केला दरबार, या आशयाची एक म्हण आपल्याकडे फार प्रचलित आहे. ही म्हण पाहिजे त्या ठिकाणी अगदी परफेक्ट सूट होत असते. या म्हणीचा प्रत्यय प्रत्यय आपल्यापैकी प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी आलेलाच असतो. नेमका असाच प्रत्यय सध्या लातूरकरांना या म्हणीचा लातूरमध्ये येत आहे. नेमकं काय घडलं लातूरमध्ये ज्यामुळं मी या म्हणीचा उल्लेख करतोय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हमीद शेख आणि आपण पाहताय Bharatsatta LIVE. एक म्हणीचा मी उल्लेख केलेला आहे, त्या त्या म्हणीचा प्रत्यय सध्या लातूरकर भोगत आहेत, फक्त संदर्भ थोडेसे बदललेले आहेत. लातूर बाबतीत सध्या असं म्हणता येईल, प्रशासकाच्या हाती दिला कारभार आणि झाले लातूरकर बेजार. दोन वर्षापासून लातूरवर लातूर महानगरपालिकेवरती प्रशासकांची सत्ता आहे. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीनंतर त्याचा कार्यकाळ मे दोन हजार बावीसमध्ये संपला आणि त्यानंतर महापालिकेवर प्रशासक सत्तेवर आहेत. तेव्हापासून लातूरकर कमालीचे बेजार झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या पण मे सुरू आहे, हा मे दोन हजार चोवीसचा आहे. दोन हजार बावीसच्या मेमध्ये प्रशासकाच्या हाती लातूर महापालिकेचे सूत्र आलेली आहेत आणि तेव्हापासून आजपर्यंत लातूर शहराची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. महापालिकेचं काम काय असतं? महापालिकेचं काम असतं शहरातील नागरिकांना बेसिक सुविधांचा पुरवठा करणे. या सुविधा पुरवण्यात लातूर महापालिका प्रशासन पूर्णपणे मागच्या दोन वर्षात अपयशी पाह झालेलं आपण पाहतोय. प्रशासक आल्यानंतर महापालिकेमध्ये काय बदल होतो? तर महापालिका ही लोकप्रतिनिधी आणि प्रशासक यांच्या समन्वयाने चालवली जाते किंवा ज्या काही स्वराज्य संस्था आहेत त्या सगळ्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासक यांच्या समन्वयातून चालवल्या जातात. परंतु लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपल्यानंतर त्याची सगळी सूत्र, प्रशासन चालवण्याची सगळी सूत्र, ते यंत्र यंत्रणा चालवण्याची सगळी सूत्र प्रशासनाकडे येतात आणि त्यांच्या देखरेखीखाली कारभार चालत असतो. म्हणजे ऑफिशियली जे लोकप्रतिनिधी असतात, नगरसेवक असतात, ते कार्यकाळ संपल्यानंतर ऑफिशियली ते नगरसेवक म्हणून राहत नाहीत, त्यामुळं त्यांच्या अधिकारावर मर्यादा येतात. नेमकं हेच आमच्या लातूरमध्ये दोन हजार पा बावीस मेच्या दोन हजार बावीसमध्ये घडलेलं आहे. मे दोन हजार बावीसमध्ये लातूर महानगरपालिकेचं विसर्जन झाल्यानंतर लातूर महानग नगरपालिकेचा एक हाती कारभार ज्यांच्याकडे आला ते ग्रस्त आहेत बाबासाहेब मनोहरे. बाबासाहेब मनोहरे हे लातूर महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. बाबासाहेब मनोहरे आणि लातूरकरांची ओळख फक्त कार्यक्रमापुरतीच दिसते. बाबासाहेब मनोहरे कुठला सार्वजनिक कार्यक्रम असला किंवा कुठला मोठा विषय असला तरच लातूरकर लातूरकरांच्या दर्शनी पडतात. त्याच्या व्यतिरिक्त बाबासाहेब मनोहरे एक खास वेळेत आणि खास लोकांनाच भेटतात. त्या खास लोकांमध्ये सामान्य लातूरकर तर नक्कीच नाही आहेत. मी थेट नाव घेऊन का बोलतोय, कारण प्रशासनाचा प्रमुख म्हणून ही शहर चालवण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीच्या अनुपस्थितीत पूर्णपणे त्यांची आहे. आणि मागच्या दोन वर्षात आयुक्त म्हणून आणि प्रशासक म्हणून बाबासाहेब मनोहरे मनोहरे म्हणावे तितके यशस्वी झाले नाही आहेत. किंबहुना लातूरकरांच्या बेसिक ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यात पूर्णपणे प्रशासन आणि बाबासाहेब मनोरे हे अपयशी ठरलेले आहेत. मे दोन हजार बावीसमध्ये लातूर महानगरपालिकेचं विसर्जन झालं आणि त्यानंतर पली लातूर शहराचा महापालिकेचा कारभार प्रशासकाच्या हाती आला. तेव्हापासून आत्ता सध्या दोन हजार चोवीस सुरू आहे. या पूर्ण दोन वर्षामध्ये लातूरकरांना दिवसेंदिवस अनेक समस्यांना तोंड दाखवावं लागत आहे, गंभीर समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. कचऱ्याचा प्रश्न अतिशय गहन असा प्रश्न झालेला आहे. शहरात जिकडं तिकडं चोहीकडे तुम्हाला कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतील. गल्ली बोळ, रस्ते, चौक सगळीकडे तुम्हाला कचराच कचरा पाहायला मिळेल. यासोबतच रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, दिवाबत्तीचे प्रश्न आहेत, ना लातूरकरांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न मागच्या दोन वर्षात झपाट्यानं वाढायला लागलेले आहेत. या प्रश्नांवर प्रशासकांचा कंट्रोल राहिलेला नाही आहे. या समस्यांचं लवकर प्रशासनाकडनं निदान होत नाही आहे. कचरा काढल्यानंतर पंधरा पंधरा दिवस घरासमोर कचरा साठून राहतो. त्याच्या ज्यावेळेस बातम्या होतात, वाच्यता होते, चर्चा होते, तेव्हा तो कचरा उचलला जातो. सामान्य लोकांच्या प्रश्न सोडवण्यासाठीही बातम्या कराव्या लागतात. इतकं दुर्दैव सध्या लातूर शहरामध्ये आलेलं आपण पाहतोय. प्रशासकापूर्वी लातूरमध्ये सगळंच अलबेल होतं, सगळंच अच्छे दिन होते असंही नाही, परंतु निदान नगरसेवकांना पुढच्या टर्मला मत मागण्यासाठी लोकांसमोर जावं लागायचं, त्यामुळे लाजकाजका होईना लोकांची कामं होत असायची. परंतु आता लोकांना मागच्या दोन वर्षात वालीच कुणी उरला नाही अशी चिन्ह आहेत. बेसिक समस्यांसोबत वाढत्या शहराबरोबर अनेक नवी समस्याही निर्माण होत आहेत. त्या समस्याही प्रशासनाकडनं टॅकल होत नाहीत आणि त्या सोडवण्यासाठी तर उपाययोजना लांबचाच विषय राहिलेला आहे. होर्डिंगचा प्रश्न असेल, दिवाबत्तीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत जे लातूरकरांना जीवनमरणाच्या लातूरकरांच्या जीवनमरणाचे प्रश्न आहेत आणि त्यावर प्रशासनाची भूमिका अगदी ढिम्म आहे. प्रशासन म्हणलं की ढिम ही इमेज आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे, परंतु त्यात पण काही मर्यादा असतात. त्या मर्यादाचंही उल्लंघन सध्या लातूर महापालिकेनं केलेलं आहे असं म्हणलं तरी हरकत ठरणार नाही. बाबासाहेब मनोरे हे लातूर महापालिकेचे आयुक्त आहेत आणि हे आयुक्त लातूरकरांना फक्त बातम्या आणि कार्यक्रमाच्या माध्यमातूनच भेटीस येत असतात. इतर वेळी फक्त ठराविक वेळी आणि ठराविक लोकांना आयुक्त भेटतात असं बोललं जातं. ती ठराविक मंडळी कोण आहेत हे तुम्ही एक दिवस लातूर महापालिकेमध्ये घालवलात तर तुमच्या लक्षात येईल, परंतु ती ठराविक मंडळी सामान्य लातूरकर नक्कीच नाहीत हे मी तुम्हाला दाव्यानं सांगू शकतो. महापालिकेच्या निवडणुका होतील आणि परत लोकप्रतिनिधी महापालिकेत येतील तोपर्यंत पालिका प्रशासन चालवण्याची पूर्णपणे जबाबदारी प्रशासन आणि त्यांचे प्रमुख असणाऱ्या आयुक्तांवर असणार आहे. परंतु मागचा दोन वर्षाचा आयुक्त तो प्रशासनाचा कारभार पाहता येत्या काळात लातूरकरांसाठी अनेक समस्यांचं अवतरण येणार आहे अशी चिन्ह आहेत. लोकप्रतिनिधीवर एक जबाबदारी असते, लोकांना त्यां लोकांसमोर लोकप्रतिनिधींना जावं लागतं, त्यामुळं काही कामं लोकांची सहज होऊ शकतात. आत्ता तो दुवा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून प्रशासन आणि जनता यातनं गायब झालेला आहे. या अशा वेळीस प्रशासनानं अधिक जबाबदारीनं वागलं पाहिजे असं एक सामान्य संकेत असतात, परंतु या देशात संकेत पाळ्या तोडायचा नियम सर्रासपणे वापरला जातोय. इथं लोकांचं कोणाला ऐकायचंच नाही आहे, प्रत्येकाला आपलीच मन की बात करायची आहे. लातूर शहर महापालिका ही त्याला अपवाद ठरत नाही.
लातूर महानगरपालिकेचा कारभार आणि लातूरकरांच्या समस्या यावर तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त होऊ शकता. भारत सत्ता असेच वेगवेगळे विषय घेऊन आपल्यासमोर येत राहणार आहे. त्यासाठी भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.